नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
मालेगाव येथे झालेल्या प्रकरणात राहुरी शहरातील तरुणांनी पोलीस व महसूल प्रशासनास निवेदन देत निषेध व्यक्त केला. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मालेगाव येथील डोंगराळे गावात एका तीन वर्षाच्या चिमुरडीवर राक्षसी मनोवृत्तीच्या नराधमानं बलात्कार करून तिच्या डोक्यात दगड टाकून तिचा खून केला. अशा राक्षसी मनोवृत्तीच्या विजय खैरनार यास फाशीची शिक्षा होऊन कडक शासन व्हावं, अन्यथा सदर नराधमास लोकांच्या हातात सोपवण्यात यावं, ते देखील आपल्यापेक्षा चांगली शिक्षा देतील. तरी आमची एकच इच्छा असून सदर विजय खैरनार यास कोणत्याही न्यायालयात खटला दाखल न करता त्याचा एन्काऊंटर करण्यात यावा, जेणेकरून अशा राक्षसी मनोवृत्तीच्या नराधमांना मनात दहशत बसून सदर चिमुरडीला न्याय मिळेल. या निवेदनावर यावेळी निलेश शिरसाट, शेख युनुस, अतुल थोरात, अक्षय शिरसाट, साद सय्यद, सुभाष शिरसाट, दत्तात्रय गरड, विशाल लोंढे, सैफ शेख, विराज शिरसाट, साई गवळी आदींच्या सह्या आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
मंथन न्यूज महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.